नमस्कार, आज आपण आहोत अ, मारुंजी या ठिकाणी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची अ, अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि उमेदवार सर्व ठिकाणी आपला प्रचार अ, करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत अ, हिंजवडीमधनं अ, सागर साखरे आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊन घ्या- जाणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी आज दहा दिवसामध्ये जो प्रचार केला आहे तो नेमकं त्यांनी नागरिकांचे काय मुद्दे मांडलेले असतील, ते कसे ऐकलेत आणि काय परिस्थिती आहे गावोगावांची. अं, सागर सर नमस्ते. अं, नेमकं तुम्ही दहा दिवसांपासून प्रचार करताय, काय एकंदरीत प्रचार करत असताना काय मुद्दे तुमच्या लक्षात आलेले?
पहिली तर गोष्ट, आम्ही दहा दिवस प्रचार करत नाही. म मध्यंतरी जे अपघात, दादांचा अपघात झाला, त्यामुळे आमचा तीन दिवस तर प्रचार बंदच ठेवला आम्ही. आणि जो आत्ता काही प्रचार चालू आहे तो एकदम शांततेत करायचा असं आमच्या पक्षाचे आदेश आल्यामुळे आम्ही एकदम शांततेत प्रचार करतोय. कोणताही गाजावाजा नाही, काय नाही, काय नाही. परंतु सत्तावीस तारखेपर्यंत प्रचार करण्याची जी अ, प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेसचा रिस्पॉन्स आणि नंतर अठ्ठावीस तारखेला दादांचं झालेलं निधन, त्याच्यामुळं लोक एवढी नाराज झाली की आमचे कार्यकर्ते पण एवढे अ, नाराज झाले किंवा एवढे भावनेत भावनेच्या भरात गेले, त्यामुळं तीन दिवस तर आम्ही प्रचार केला नाही. आणि आता जे आम्ही एक तारखेपासून प्रचाराला फिरतोय, लोकांमध्ये जाऊन शांततेत प्रचार करण्याचा प्रयत्न करतो- करतोय, पण लोकच स्वतःहून असं म्हणतात की दादांनी केलेलं काम या जोरावर आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. म्हणजे लोक स्वतःहून म- ह्य- मतदान करण्यासाठी ॲग्रेसिव्ह झालेले आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यासारखी झालेली आहे.
एकंदरीत पाहता दादांची जी दुःखद जी घटना घडली त्याच्यामुळे अनेक अ, नागरिक त्या दुःखातून सावरले नाहीत. घटना खूप भयंकर झाली. अक्षरशः दादांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झाले. याकडे तुम्ही कसं पाहता?
हो, नक्कीच. दादांच्या जाण्याने महाराष्ट्राचं आणि पुणे जिल्ह्याचं सगळ्यात मोठं नुकसान झालंय. पण आता आम्हाला दादांनी सांगितलं होतं, रडायचं नाही लढायचं. त्या पद्धतीने आम्ही आम्हाला वरच्या आमचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचा नॉर्मली प्रचार घरोघरी जाऊन करायचा प्रयत्न गेले दोन तीन दिवस झालं करतोय.
एकंदरीत अ, अ, मी दुसऱ्या मुद्द्याला येतो की तुम्ही फिरत असताना काय चार दिवसात कवा फिरत असताना नागरिकांनी गावामधले काही परिस्थिती तुम्हाला सांगितली का?
गावामधली कशावरती विचार?
एकंदरीत विकास झालाय का नाही, काही विकासाची कामे अडलेली आहेत?
आणि आज आम्ही सकाळपासून मारुंजी या गावात प्रचार करतोय, पण मारुंजी या गावातून एकदम चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला दिस दिसून येतो. आज तुम्ही पाहताय, सकाळी आम्ही दहा वाजल्यापासून आज मारुंजीमध्ये प्रचारामध्ये, पण सगळ्या लोकांची भावना आणि विकासाचं विजन म्हणून अजितदादा असतील, आपले बोरवेल्ला मुळशीचे आमदार शंकरराव मांडेकर यांच्या कामाला प्रेरित होऊन सर्व लोकांची इच्छा एकदम राष्ट्रवादीकडे मतदान करण्याची आम्हाला दिसून येते.
एकंदरीत अ, दादांना एक श्रद्धांजली म्हणून अ, राष्ट्रवादीचा उमेदवार अ, लोकांनी निवडूनच द्यावा असे वाटतं तुम्हाला?
नाही नाही मला नाही असं वाटत, पण द्यावा म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही, पण लोकांचीच मानसिकता अशी झालेली आहे की दादांचं काम पुढे नेण्यासाठी आपल्याला आणि शंकर भाऊ मांडेकरांना ताकद देण्यासाठी राष्ट्रवादीच्या या जिल्हा परिषद गटाला निवडून द्यायचं हे लोकांनी स्वतःच्या हातात घेतले. ही निवडणूक जनतेने घेतलेली आहे.
एकंदरीत गावागावामध्ये रस्त्यांची खूप बिकट अवस्था आहे आणि जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस विचारलं जातं की ते आपल्यावरची जी जबाबदारी आहे ती दुसरीकडे ढकलली जातात, कारण की पी पी डब्ल्यू डीकडे ढकलली जाते किंवा पी एम आर डीकडे, त्याच्यामुळे एकंदरीत गावांचा विकास कुठला आहे असं वाटतं तुम्हाला?
तसं नाही, ज्या त्या संस्थेचे काम ती ती संस्था करणार आहे, त्याच्याशी जिल्हा परिषदचा संबंध काय आहे? ज्या संस्थेचं काम ती संस्था पूर्ण करणार आहे. ठीक आहे, या आपल्या या भागामध्ये अनेक संस्था एकत्रित काम करतात, त्यामुळे काही अडचणी होतात, मग त्याच्यावरती नंतर काय पर्याय निघेल तो पाहता येईल की कोणत्या एका संस्थेच्या ताब्यात हे संपूर्ण भाग नाही आहे. ग्रामपंचायतीचं काम ग्रामपंचायत करते, जिल्हा परिषदेचं काम जिल्हा परिषद करणार आहे, P M R D collector collector ऑफिसचं असेल किंवा पी डब्ल्यू डीचं असेल, एम I डीचं असेल, ते त्या पद्धतीने तिथे लोक काम करत आहे. आणि निश्चितच काही गोष्टी या संमिश्र असल्यामुळे वेळ लागतोय आणि कामं लवकर पूर्ण होत नाही, हे निश्चित खरं आहे.
एकंदरीत निवडून गेल्यानंतर तुम्ही जास्त या विकास कामाला जास्त प्राधान्य देणार?
हो, नक्कीच. आम्ही आमदार शंकरभाऊ मांडेकरांच्या माध्यमातून ज्याच ठिकाणी या सहा सात संस्था काम करतात त्याच आता हे जनगणना झाल्यानंतर ह्या पाच सात गावांचं मिळून कसं एक एक सेपरेट कॉर्पोरेशन बनल आणि एक चांगली संस्था याच ठिकाणी एक स्व एक स्वतंत्र संस्था काम करण यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
तर हे होते सागर साखरे सर आणि त्यांनी सांगितले की आम्ही कुठलाही गाजावाजा न करता जी अजितदादांची जी दुःखद जी घटना घडली त्याच्यामुळे गाजावाजा न करता एकंदरीत लोकांनीच ही निवडणूक हातात घेऊन आता लोकच त्या निवडणुकीची वाट पाहून मतदान करणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन वैभव साळुंकेसह Ganesh Shinde, news twenty four Maharashtra, Marunji.